श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, मी आजचा व्हिडिओ अर्थातच आपल्या वटपौर्णिमेविषयी घेऊन आलेले आहे पहा. म्हणजेच उद्या वटपौर्णिमा आहे पहा आणि वटपौर्णिमेच्या दिवशी आपण महिलांना खूप म्हणजे नटण्या मुरडण्याचा खूप हौस असते पहा. म्हणजे खूप, कारण मकर संक्रांत झालं, वटपौर्णिमा झालं आणि नागपंचमीचे सण म्हणजे हे पहा महिलांचे जे सण असतात त्या सणांना महिलांना खूप नटण्याची खूप मुरडण्याची हौस असते पहा. म्हणजे सांगड्या साड्या कोणत्या घालायच्या किंवा बांगड्या कोणत्या घालायच्या आणि सोळा शृंगार वगैरे आपण ते करायलाच पाहिजेत पहा वटपौर्णिमेच्या दिवशी किंवा म्हणजे आपल्या महिलांच्या सणांच्या दिवशी. खरंच आपण हे सणां सणांच्या दिवशी आपण हे सगळे सोळा शृंगार घातलेच पाहिजेत पहा. म्हणजे आणि तर आपल्याला आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण आपण बांगड्यांविषयी पाहणार आहोत. पण म्हणजे आपण कुठल्या रंगाच्या बांगड्या घालायच्या पहा, म्हणजे कोणते हे जे वटपौ एकवीस जूनला जे वटपौर्णिमा आलेले आहे तर आपल्याला त्या कोणत्या रंगाच्या आपल्याला बांगड्या घालायच्या नाहीत पहा आणि कोणत्या रंगाच्या आपल्याला बांगड्या घालायच्या आहेत ते आपण पाहणार आहोत. कारण आपण ह्या ज्या बांगड्या घालतो त्याने पहा अनर्थ होतो, म्हणजे पहा दारिद्र्य येईल पहा ह्या बांगड्या घातल्याने. आपण हे आपल्याला माहीतच नसतं की आपण या रंगाच्या बांगड्या घालायच्या नसतात, आपल्याला आपण आवडती किंवा आपल्याला आवड आहे म्हणून आपण त्या बांगड्या घालत असतो. तर आपल्याला कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत पहा आपण ते पाहूयात. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाची साडी घालायची त्याविषयी पहा आपण व्हिडिओ केलेला आहे की साड्या कोणत्या रंगाच्या घालायच्या किंवा साड्या घालण्यासाठी कोणते शुभ रंग आहेत या वटपौर्णिमेच्या दिवशी, तो पण व्हिडिओ आहे पहा आपल्या चॅनलवरती, तो पण नक्की पहा. आणि आता आपण पाहणार आहोत की बांगड्या कोणत्या रंगाच्या घालायच्या आहेत. तर पहा आपलं लग्न खूप म्हणजे पहा मुलींचं लग्न जेव्हा ठरतं किंवा ज्यांचं जे लग्न असतं त्या मुलींना पहा हिरव्या रंगाचा चुडा भरला जातो. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपली सुरू होताना ही ना हिरव्या रंगाच्या पहा म्हणजे तिथून सुरू होत असते. आपण देवीला ज्या ओटी भरताना बांगड्या ठेवतो त्याच्यामध्ये सुद्धा आपण हिरव्या रंगाच्याच बांगड्या ठेवतो, दुसऱ्या बांगड्या ठेवत नाहीत. पहिलं काय करतो आपण हिरव्या रंगाच्याच बांगड्या ठेवतो. साडी जरी द्यायची असेल तर आपण हिरव्या रंगाची देतो. तर पहा आपलं मी तुम्हाला कलर जे सांगते बांगड्यांचे, एक तर तुम्हाला सांगते की ना तुम्ही इतर वेळेला घालता कोणत्या बांगड्या घालता ते घाला, पण न शक्यतो इतर वेळेलासुद्धा तुम्हाला काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत पहा. वटपौर्णिमेच्या सणाच्या दिवशी तर आपल्या हातामध्ये काचेचीच बांगडी हवी आहे आपल्याला. आणि इतर पण आपण दोन दोन कमी आपण काचेच्या बांगड्या घातल्या तर अतिशय चांगलं आहे. पण तुम्ही जर नाही इतर वेळेला घालत तरी पण आपल्याला वटपौर्णिमेच्या म्हणजे जे महिलांचे सण असतात त्या सणांच्या दिवशी आपल्याला काचेचीच बांगडी आपल्या हातामध्ये घालायची आहे. तर पहा आपण पहिलं पाहूया हिरव्या रंगाची बांगडी. तुम्हाला मी जसं महत्त्व सांगितलं आता हिरव्या रंगाचं, त्याप्रमाणे आपल्याला हिरव्या रंगाची बांगडी घालायची आहे पहा. हिरव्या रंगाची बांगडी जी आहे ती अतिशय शुभ असते आपल्या जर हातामध्ये घातलेली तर. यानंतर पहा आपण पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू शकतो. पिवळ्या रंगाची बांगडीसुद्धा अतिशय शुभ आहे पहा. म्हणजे गुरुग्रहाचे पिवळा रंग हा जो आहे तो गुरुग्रहाचा आहे. हळदी पिवळ्या रंगाची असते. आपण आता वट उद्या वटपौर्णिमेच्या वेळेला हळदी कुंकू लावणार आहोत पहा. महिलांना पूजा करताना झाडाच्या वेळेस पूजेच्या वेळेस म्हणजे पहा आपण हळदी कुंकू वापर करणार आहोत. तसंच आपल्याला पहा हळदीचा रंग हा पिवळा आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची बांगडी घातलेली पण शुभ आहे हातामध्ये. आणि त्यानंतर पहा आपल्याला लाल रंगाची बांगडी घालायची आहे. लाल रंगाची बांगडी आपण कुठल्याही पहा लक्ष्मीच्या हातात पण लाल रंगाची बांगडी म्हणजे लाल रंग हा जो आहे कुठला आहे लक्ष्मीचा आपण पहा कलर म्हणजे आपण जेव्हा आपण आता महालक्ष्मीचं पूजन करतो लक्ष्मीपूजनचं त्यावेळेस आपण प्रत्येक गोष्ट पाहतो लाल रंगाची आहे का आपण म्हणजे पहा कलश बऱ्याचशा गोष्टी पहा आपण लाल रंगाच्या घेतो कारण लक्ष्मीला हा लाल रंग खूप प्रिय आहे, त्यामुळे आपण पहा लाल रंगाची बांगडीसुद्धा घालू शकतो. आणि त्यानंतर पहा आपण केशरी रंगाची पण बांगडी घालू शकतो. केशरी रंग हा सूर्योदयाचा आणि सूर्यास्ताच्या वेळेचा जो रंग असतो म्हणजे सूर्याचा रंग जो आहे केशरी आहे. आणि त्यानंतर पहा यज्ञाचा रंगसुद्धा केशरी आहे पहा म्हणजे अग्नीचा रंग जो आहे तो केशरी आहे. आणि आपले जे नाथ म्हणजे जे आहेत नवनाथ ते नवनाथांचं सुद्धा केशरी रंगाचं त्यांना बरंचसं म्हणजे भगव्या रंगाचंच आहे. बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या जे वापरतो आपण त्या भगव्या रंगाच्याच आहे, त्यामुळे आपल्याला केशरी रंगाची बांगडी घातलेली सुद्धा अतिशय शुभ आहे. आणि त्यानंतर आहे गुलाबी रंग. गुलाबी रंग तर प्रत्येक महिलेला गुलाबी रंगाची साडी असू द्या, गुलाबी रंगाची बांगडी असू द्या, गुलाबी रंग हा प्रत्येक गोष्टीमध्ये महिलांना आवडतच असतो. आणि गुलाबी रंग घातल्याने पहा म्हणजे खरंच आपलं एकमेकांमध्ये म्हणजे नवरा बायकोच्या नात्यामध्ये तर नक्कीच नक्कीच पहा आपल्या गुलाबी रंगाचे गुलाबी रंगाने म्हणजे प्रेम वाढत असतं. त्यामुळे आपल्याला गुलाबी रंग आपल्या आवडीचा आहे आणि त्याला आपण गुलाबी रंगाची बांगडीसुद्धा घालू शकतो. पण मी तर असं सांगेल की तुम्ही ना जास्त करून ना हिरव्या रंगाचा चुळा हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या तरी पण चालणार आहे. मग इतर पण तुम्ही पाहता डाळिंबी कंब कलर आहे किंवा आपला मोरपंखी कलर आहे, म्हणजे आपण असे जे आहेत ना चिंतामणी कलर असू द्या किंवा असे म्हणजे क्रीम कलर म्हणजे असे या प्र प्रकारचे सुद्धा आपण बांगड्या घालू शकतो. फक्त तुम्हाला काळ्या रंगाची बांगडी मी तुम्हाला आधी सांगितलं ना मी तुम्हाला की या दोन रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत, तर तुम्हाला काळ्या आणि पांढऱ्या रंगाची पा बांगडी घालायची ना. आपण हौस म्हणून या मॅचिंग होतात त्या अशा होतात म्हणून आपण काय करतो त्या काळ्या रंगाच्या पांढऱ्या रंगाच्या बांगड्या किंवा निळ्या रंगाच्या अगदीच गर्द निळ्या रंगाच्या सुद्धा बांगड्या घालायच्या नाहीत किंवा त्याच्यामध्ये डिझाईन डिझाईन आहे आणि मग काही नाही ते छान वाटत आहेत म्हणून अशा घालायच्या नाही. आता तुम्ही म्हणताय की काळ्या रंगाच्या पांढऱ्या रंगाच्या बांगड्या कोण घालतं का, आता मेटलच्या वगैरे अशा ज्या बांगड्या असतात ना त्या त्याच्यामध्ये असतात किंवा काही ना हौस म्हणून खूप आवडतात म्हणून सुद्धा घातल्या जातात. त्यामुळं मी तुम्हाला सांगते की ना आपल्याला या रंगाच्या निळ्या रंगाची नाही घालायची, काळ्या रंगाची नाही घालायची, पांढऱ्या रंगाची पण बांगडी आपल्याला घालायची नाही, काळी पांढरी अजिबात बांगडी घालायची नाही. तुम्हाला घालायची तुम्ही नंतर घाला, नंतरसुद्धा घालू नका. पण आता ज्याची त्याची आवड असते, पण तुम्हाला या वटपौर्णिमेच्या सणाच्या दिवशी अजिबात म्हणजे आपल्याला त्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाही आहेत. आपल्याला हे शुभ कलर घालायचे आहेत, जे शुभ कलर आहेत, जे पूजेला ज्या कलरांना जे कलर आहेत त्यांना पूजेलासुद्धा महत्त्व आहे, असे कलर मी जे तुम्हाला सांगितले त्या कलरच्या आपल्याला बांगड्या घालायच्या आहेत. आणि इतर पण आपण घालू शकतो फ्रेश जे कलर असतात त्यांच्या. तर या आपल्याला पाच रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. तुम्ही मी सांगितलेल्या बाकीचे पण घालू शकता, पण आपल्याला हे रंग जे आहेत ते आपल्याला चुकूनही घालायचे नाहीत. पहा या दोन तीन रंगाच्या बांगड्यात आपल्याला चुकूनही घालायचे नाहीत. हे आपल्याला माहीत नसतं की खरंच ह्या रंगाच्या बांगड्या घातल्या नाही पाहिजे किंवा काय नाही. आपण काय म्हणू हे तर प्रत्येकाला माहिती आहे की काळ्या रंगाच्या पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या, तरीसुद्धा आपण जाणून बुजून घालतो कधी कधी. पण आपल्याला ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी त्यांनी नक्की असं करा की या रंगाच्या बांगड्या घालू नका. आपल्याला कधी कधी असं माहीत होतं की आपल्याला हे संकट आलं कशामुळे आलं, ते संकट आलं कशामुळे, आपल्या पतीवर असू द्या किंवा घरावर असू द्या, कधी कधी आपल्याकडून ह्या चुका होत असतात म्हणून ते आपल्यावर संकट येत असतात. तर पहा त्यासाठीच मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आले होते. आणि मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. आणि व्हिडिओला शेअर करा, कारण जे तुमच्या मित्रमैत्रिणी आहेत किंवा आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींना सर्वांना नक्की व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांनाही माहिती होऊ द्या की कुठल्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत किंवा साडी कुठल्या रंगाची घालायची नाहीत ते पण त्यांना पण माहिती होऊ द्या. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीपूर्ण छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.